शिर्डीच्या साईबाबा संस्थानवर सहा सदस्यीय समिती नेमण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला संभाजीनगर खंडपीठाने मोठा धक्का दिला आहे. उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत साई संस्थान प्रशासनाने आपला प्रस्ताव मागे घेतला असून यामुळे सरकारच्या निर्णयाला धक्का बसला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील समितीने साई संस्थानवर सहा सदस्यीय विश्वस्त मंडळ नेमण्यासाठी शिफारस केली होती. राज्य शासनाने संस्थानला त्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले होते, परंतु सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी त्रिसदस्यीय समितीकडून गेल्या अनेक वर्षांपासून पारदर्शकपणे कारभार सुरू असल्याचे नमूद करत सहा सदस्यीय मंडळ नेमण्यामागे राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप केला होता. आज संभाजीनगर खंडपीठात झालेल्या सुनावणीत साई संस्थान प्रशासनाने प्रस्ताव मागे घेतल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे उच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या निर्णयावर स्थगिती दिली आहे.
श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांनी महाराष्ट्र शासनाला एक पत्र लिहिलं आणि साईबाबा संस्थांसाठी एक स्वतंत्र अशी कमिटी निर्माण करण्याचा एक प्रस्ताव पाठवला. साईबाबा संस्थानच्या अधिनियम दोन हजार चारच्या अंतर्गत कलम चौतीस प्रमाणे ही कमिटी स्थापन करण्याकरता त्यांनी शासनाला घाट घातला आणि शासनाचे प्रधान विधी प्रधान सचिव, विधी व न्याय विभाग यांनी एक तात्काळ एक आदेश काढला आणि राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आणि पाच आमदारांच्या सोबत एक कमिटी स्थापन केली, ज्यामध्ये फक्त प्रधान जिल्हा न्यायाधीश यांना वगळण्यात आलं आणि ही कमिटी अप्रुव्हलसाठी हायकोर्टात पाठवली. नुकतंच त्यांनी हायकोर्टामध्ये ती याचिका दाखल केल्यानंतर आम्ही त्याला हरकत घेतली. सेक्शन चौतीस हा जर कधी एखादी समिती आपलं कार्य करण्यास असक्षम असेल तर त्या समितीला सहा महिन्याची नोटीस देऊन कारणे दाखवा नोटीस द्यावी लागते. त्यांनी कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्याच्यावरती गॅझेट पब्लिश होऊन मग महाराष्ट्र अधिनियम सॉरी साईबाबा संस्थान अधिनियम दोन हजार चारच्या कलम पाच अन्वये नवीन कमिटी स्थापन करण्याचा अधिकार शासनाला आहे. परंतु कुठलाही अधिकार नसताना शासनाने राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सहा मेंबरची कमिटी स्थापन केली. त्या कमिटीला आम्ही हायकोर्टामध्ये ऑब्जेक्शन घेतलं आणि आज हायकोर्टाने ही कमिटीचा निकाल देताना सांगितलं की आम्ही हा निकाल देण्यास इन्क्लाइन नाही आहे. असं असताना गोरक्षनाथ गाडीलकर यांनी ती याचिका विड्रॉ केली, काढून घेतली आणि हा विषय संपलेला आहे. अशा प्रकारे कोर्टाने सांगितलं की प साईबाबा संस्थान अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत फक्त आणि फक्त कलम पाच प्रमाणे सतरा मेंबरची कमिटी आणण्याचा अधिकार शासनाला आहे आणि ती लवकरात लवकर घेऊन यावी, अशी कुठल्याही कमिटी स्थापन करता येणार नाही असं सक्त सांगितलं आहे.
किती दिवसापूर्वी ही याचिका दाखल करण्यात आली?
ही याचिका दाखल होऊन एक दोन महिने झाले होते. हा जो जी आर निघाला होता हा एक सहा महिन्यापूर्वी निघालेला होता.
तर या समिती नेमका त्या जी आर मध्ये कुणा कोणाची नावं होते, कोण कोण?
त्या याच्यामध्ये याच्यामध्ये त्यांचा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष होते, सचिव म्हणून सी ओ साईबाबा संस्थान, नंतर कलेक्टर अहमदनगर अहिल्यानगर, नंतर कोपरगावचे आमदार, श्रीरामपूरचे आमदार, राहत्याचे आमदार आणि राहुरीचे आमदार अशी या या लोकांची कमी ही कमिटी होती. या कमिटीला त्यांनी हायकोर्टाने आम्ही ऑर्डर पास करताना सांगितलं की आम्ही इन्क्लाइन नव्हतो ही ऑर्डर पास करण्याकरता. पिटिशनरने त्यांची ऑर्डर विड्रॉ केली, त्यांची पिटिशन विड्रॉ केली असं स्पष्ट सांगितलं आहे.
यामुळे आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साई संस्थांवर विश्वस्त मंडळ स्थापन होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान या निर्णयामुळे पुन्हा एकदा साई संस्थांचा कारभार त्रिसदस्यीय समितीकडेच राहणार आहे हे निश्चित झाले आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.